Hello friends, welcome to our channel Grace sunshine vlogs. आज आपण राजगिऱ्याची भाजी बनवणार आहोत. तर मी ही राजगिऱ्याची भाजी जी आहे अशा प्रकारे त्याची पानं वगैरे काढून घेतलेली आहेत, निवडून घेतलेत आणि असं स्वच्छ पाण्यात 3-4 वेळा मस्त अशी धुवून घेतलेली आहे. तर चांगली खळखळून धुत जावा भाजी नेहमी, म्हणजे आपलं पोट खराब होणार नाही. त्यानंतर मी ही भाजी जी आहे बारीक अशी चिरून घेतलेली आहे. तर ही भाजी जी आहे आरोग्यासाठी पण खूप चांगली असते आणि खूप कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये लागते. ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काही ॲड करावं लागत नाही. बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपण सगळी भाजी जी आहे चिरून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे तापत. तेल छान असं गरम झाल्यानंतर आपण फोडणी देणार आहोत. बघू शकता तेल गरम झाले. तर आता आपण त्याच्यामध्ये लसूण टाकणार आहोत. पहिले लसूण टाकल्यानंतर आपण तो लसूण जो आहे छान परतून घेणार आहोत. लसूण असा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, थोडासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. त्यानंतर आपण त्याच्यात हिरव्या मिरची टाकणार आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती तुम्हाला तिखट वगैरे लागते त्यानुसार तुम्ही मिरची यूज करू शकता. मिरची पण आपल्याला अशी छान परतून घ्यायची आहे. लसूण आणि मिरचीचा थोडासा रंग चेंज झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा ॲड करणार आहोत. बघू शकता तुम्ही मिरची छान फ्राय झालेली आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक कांदा चिरला होता मी बारीक, तर तो टाकणार आहोत. तर कांदा पण आपल्याला जो आहे छान परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चा पण जाईपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे, जसं ट्रान्सपरंट होईपर्यंत कांदा. पाहू शकता आपण कांदा बऱ्यापैकी फ्राय झालेला आहे. कलर चेंज झालेला आहे आता कांद्याचा. आता आपण त्याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे मी. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये भाजी टाकलेली आहे. थोडी थोडी करून मी ती भाजी जी चिरली होती राजगिरीची ती टाकलेली आहे. थोडं परतून घ्यायचं आहे आपल्याला ते. राजगिरीची भाजी व्यवस्थित अशी आपल्याला परतून घ्यायची आहे.
व्यवस्थित अशी वर खाली करून घ्यायची आहे आपल्याला ती. चवीनुसार आपण त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. पुन्हा ते सगळं आपण एकत्र करून घेणार आहोत, एकजीव करून घेणार आहोत. त्यानंतर मी त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल. शेंगदाणे मी आधी भाजून घेतले होते आणि कूट करून ठेवलेला होता, तर मग त्यातलाच कूट टाकलेला आहे आपण. कूट टाकल्यानंतर आपण चांगलं परतून घेतले पुन्हा एकदा. कमी गॅस करून आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये पाणी वगैरे ॲड करायचं नाही, अंगच्याच पाण्यामध्ये ती भाजी शिजून जाते. तर कमी गॅसवर आपण शिजवून घ्यायची आहे तिला. मध्ये आधी तिला आपण हलवून घेणार आहोत. बघू शकता जवळजवळ पाणी जे आहे आटत आलेलं आहे. पाहू शकता आपण आपली राजगिऱ्याची भाजी रेडी झालेली आहे. कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये अशी आरोग्यदायी राजगिऱ्याची भाजी तयार आहे. तर आपल्याला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर Grace sunshine ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.